आयुष्याचं कसं असतं, काय म्हणतात ना की बालपण सुखावलं आणि तारुण्य दुखावलं, असंच काही झालं माझ्याबद्दल. बालपणी वडिलांच्या याच्यामध्ये जेव्हा लहान होते असेल मी 5-6 वर्षाची, काय ते 7-8 वर्षाची, तोपर्यंत मजेत चांगलं जीवन गेलं. त्याच्यानंतर तारुण्य ते एकदम अतिशय दुखवलं. तर मग एवढं असं काही दुखवलं की माझंच नासमजी, माझीच नासमजी मला इथपर्यंत घेऊन आली की मला पूर्ण म्हणजे आयुष्यामध्ये खूप संघर्ष करावा लागला. ते झालं असं की तिथे कामाला जाऊन पण खाण्यापिण्यावरती रोजच व्हायचं, पोटमारा व्हायचा, लोकांचं खायला पण कुठं ना कुठं म्हणजे ते लोकांचा याच्यातलं खा त्याच्यातलं खा करून पण आणि घरी गेलं का परत ते जरासा उशीर झाला का म्हणजे तोंड काळं करून आली आणि कुठं गेली होती, कोणाचा परत कशाला आली, गेलीच होती हात धरून तर कशाला आली परत. म्हणजे तिचं नेहमी असंच चालायचं. आईला सांगायचं, बघा ही कशी बोलते. तर आई आई पण म्हणायची, काय काय खोटं बोलते, खरं तर बोलते. म्हणजे आई तिला एवढ्या प्रमाणामध्ये सपोर्ट करायची, एवढे या म्हणजे आईला पण काही कळतच नव्हतं की कोणाचं कसं बोलावं, कोणाची बाजू घ्यावं, तिला जरासं बोलावं तर तिला काय बोलायचंच नाही. आईचं म्हणणं हेच की होतं की तिच्यावरती दुःखाचा डोंगर पडला. आता दुःखाचा डोंगर कसा काय पडला? अगर जर दुःखाचा जर डोंगर नव्हता पाडून घ्यायचा तर मग कशाला यायचं? यायचंच नव्हतं ना, मग नसता पडला दुःखाचा डोंगर. नवऱ्याचं घर सोडून आली तू आणि मग आई म्हणते की तिच्यावर दुःखाचा डोंगर पडला. हाकलवली तर नव्हती ना, फक्त तुला सहन नाही झालं तिकडच्या काही गोष्टी, तर म्हणून तू निघून घर सोडून निघून आली होती. त्याच्यामध्ये कोणाचा दोष होता त्याच्यामध्ये? पण आईचं आपलं तेच असायचं नेहमी की तिच्यावर दुःखाचा डोंगर पडला, दुःखाचा डोंगर पडला. ऐकून ऐकून कंटाळा यायला लागला. आणि ती माझ्यावरती म्हणजे तिचं कुठे ना कुठं असं चालायचं घरामध्ये. आता कसं माझ्या पाठच्या दोघीजणी होत्या, भाऊ माझ्यापेक्षा 3 वर्षांनी मोठा होता. तो त्याच्या जिंदगीमध्ये, त्याच्या लाईफमध्ये काय म्हणतात ना, त्याच्या बालिशपणामुळे तर तो त्याच्या मजात होता. त्याला काही कामाचं वेड नव्हतं किंवा कोणाला हातभार लावावं किंवा काय काय कोणावरतीच नाही. हा यायचं, जेवायचं, निघून जायचं, यायचं, खायचं आणि निघून जायचं. त्याला एवढंच होतं. एकुलता एक असल्यामुळं कोणी त्याला काय बोलतच नव्हतं. आणि बहिणीने तर एवढं लाडून ठेवला होता त्याला की दे 1 रुपये, दे 2 रुपये, दे 3 रुपये, दे 10 रुपयाची नोट म्हणलं तर अतिश्रीमंत, म्हणजे एक दिवसाचा राजा, 10 रुपये जरी भेटले तर तशी ती प्रकारे त्याला करायची. मग तो कशाला कोणाच्या बाजूने बोलतो आणि कशाला कोणामध्ये पडतो, तो त्याच्या जीवनामध्ये मस्त होता आपला. मरण फक्त माझ्या एकटीचंच व्हायचं. जी माझ्या पाठची 3 वर्षांनी माझ्या पाठची लहान होती, प्रत्येक भाऊ बहिणामध्ये आमचं 3-3 वर्षाचं अंतर होता. माझ्यापेक्षा जी ते 3 वर्षांनी लहान होती, ते मोठ्या बहिणीचं ऐकून ती पण उलटं पालटं रिपीट त्याच शिव्या घाणेरड्या द्यायची. म्हणजे त्या शिव्या मी आता इथे नाही देऊ शकत, बोलून नाही दाखवू शकत, पण पूर्वीच्या शिव्या कशा असायच्या, म्हणजे असं एकदमच घाणेरड्या शिव्या द्यायची ते लोकं, काळतोंडी वगैरे असं बरंच काही आणि वेगळ्या शिव्या काही. तर खूप मनस्ताप पण व्हायचा. अरे मी काय बोलत पण नाही, मी काय कोणाला काय करत, पण मी घरात टिकेल तेव्हा ना, मी तर कामाला जायची ना. आणि तिकडून आले की कामावून आले की मग यांचं कुठे गेली होती, काय झाली होती, उशीरच झाला, हेच झाला, कशावरून हिचं, मग मग बोलायची, आईला म्हणायची की जा तुझं तिच्या काम कुठं नक्की कामाला जाते का अजून कुठे जाते बघून ये, काय माहिती घरातून तर जाते कामाच्या नावाने आणि आणखी कुठे जाते का बघून ये म्हणायची. म्हणजे असं हे टोमण्या प्रकारामध्येच ती म्हणजे बोलत राहायची सारखी. खूप दिवस म्हणजे असंच चालत राहिलं. कशावरून काय झालं तर ते शेटच्या इथे ना आमच्या इथे ते निवडलेला माल आहे ना, ते कसं असं त्यांची एक पद्धत असायची, ते भंगार वाल्यांची कशी एक वेगळी पद्धत असायची, तो माल पॅकिंग करायचा असं त्याला चार चार लोकं लागून त्याच्या रस्सी खेचायला असं, तर ते हप्त्यातून एकदा की 4 दिवसातून एकदा तसा तो माल पॅकिंग करावा लागायचा. तर त्या दिवशी नेमकं उशीर व्हायचा, उशीर व्हायचा तसं ते सगळ्यांना थांबून ठेवलं. आता जे आम्ही 6 वाजता जर सुटलो तर म्हणजे मला घरी चालत चालत यायला समज 1 तास तरी लागायचा आम्हाला चालत, कारण लांब होत होते. तिथपर्यंत आले म्हणजे मग आम्हाला 8 वाजायचे घरी यायला. जर समज 1 तास उशिरा सोडले, 1 तास थांबा म्हणून सांगा, 1 घंटा रुको, तर 8 वाजता आले. मग ती म्हणायची जा त्या पोरीला विचारून ये, दोघी पण संगती आलेत की वेगळं वेगळं आलेत, मग कळेल ती पोरगी होती का नव्हती हिच्याबरोबर, जा विचारून ये. मग ती सांगायची की नाही आज ते माल पॅकिंग करायचं होतं ना, ते बांधायचं होतं, त्याच्यामुळं उशीर झाला म्हणून. तर म्हणजे एवढ्यापर्यंत तिचं हे असतं, अरे बाबा मी तशी वागली असती तर तू माझ्यावरती नजर ठेवायची, किंवा माझ्या त्याच्यामध्ये काय माझा दोष असेल तर तू माझ्यावरती नजर ठेवायची. कशातच काही नाही, फुकटचं तू म्हणजे हवेत गोळ्या सोडायची नुसत्या आणि सगळं टॉर्चर करून टाकायची. आणि 8 वाजले, 8 वाजले घरी यायला, तर तिने मला एवढं मारलं, केसाला पकडून पकडून चप्पल फेकून मारते, कुठे हातात जे येईल ते फेकून मारते, कुठून आले तोंड काळं करून, हा काय टाईम आहे का घरी यायचा, नक्की कामालाच गेली होती का, कुठं काळं तोंड करायला गेली होती, काय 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 बोलायला लागली. बस मला तर नको तोंड. आणि आईसमोर भाकरी बनवते, चूल होती अशी, पत्र्याचं घर होतं ना आमचं, तर चूल होती, भाकरी बनवते, काहीच बोलायला तयार नाही, नुसती बघते आणि म्हणते अशीच आहे तशी नाही. तिकडून आई पण बोलते आणि इकडून ही मला धोपटते चांगली, तरी पण कोणच काय बोलेना. आणि मग मी दुसऱ्या दिवशी गेले, तशीच म्हणजे कामाला परत गेले. गेले तर मग मी माझं खूप रडून रडून डोळे वगैरे सुजलेलेच होते. कामाला गेले आणि दिवसभर म्हणजे मला येच नाही, माझ्या चेहऱ्यावरूनच त्या लोकांना कळलं, काय गं काय झालं, रडली की काय होतं, डोळे बिळे सगळं तोंड सुजलेलं आहे असं. म्हणजे त्या मावशी वगैरे बेबी होती, म्हणजे त्या मावशीची मुलगी बेबीताई वगैरे असं.
होती, तर ती विचारायला लागली. मला खूप रडायला आलं, म्हणजे त्यांनी विचारलं म्हणून मला रडायला आलं, नाही तर मी आधी रडत नव्हती. तर मग मी मला काल उशीर झाला ना, मग मला अशी बोलली तशी बोलली बहीण, मग तुझी आई काही नाही बोलली का? नाही, माझी आई काहीच नाही बोलते, उलटं माझी आई पण मला शिवाय देत होती. तर बोलते अशी कशी आई म्हणे तुझी म्हणे, हां म्हणजे एक मुलगी बोलते दुसऱ्या मुलीला तर तिने ते समजवायला पाहिजे, दाखवायला पाहिजे, हां असं कसं म्हणे तुमच्यामध्ये, आमच्यामध्ये नाही बाई म्हणे असं. तर ते झालं आणि मग मी म्हटले मी तर संध्याकाळी म्हटले मी घरी जाणारच नाही मावशी, मी कुठे पण जाईल. ते म्हणते येडी आहे का म्हटले, कुठे पण कशाला जाते म्हटले, चल माझ्याकडे राहा म्हणले. आणि संध्याकाळी आम्ही कामून सुटलं, घरी आलेच नाही मी, तिच्याकडेच गेले. तो दिवस <laughs> एवढा खतरनाक घडला माझ्या आयुष्याचा. तिच्या घरी जे गेली तर या लोकांनी बघितलं असेल वाट, मी घरी आलेच नाही. मग तिथूनच त्या बेबीताईच्या घरातूनच मग मी डायरेक्ट कामाला आले. दुसऱ्या दिवशी आम्ही कामाला आलो. कामाला आलो आणि दुसऱ्या दिवशी पण मग मी परत बेबीता, मला माहीत होतं आता मी काल घरी नाही गेले तर आज मी कालच्यापेक्षा जास्त मला आज धोपटतील म्हणून घरी गेल्यावरती, त्या भीतीने परत मग मी त्या दिवशी पण नाही गेले. म्हटलं मावशी मी आज पण येऊ का तुमच्या घरी, आता मला घरी गेले, मी काल घरी नाही गेले ना, मला लई मारेल म्हटलं माझ्या घरी. आणि ते आता तिचं काय विचारायचं, ती पण बोलली हां चल म्हणून, मी कुठं तुला जा बोलले, चल तुझं नसेल मन तर चल बोलले. गेले 2 दिवस झाले मी घरी नाही ना, मला अंदाजा पण नव्हता की घरी काय चालू असेल, वातावरण कसं असेल माझ्या घरी. मी मावशीकडे तर राहिले एकदम मस्त आरामात, डाळ भात खाऊन, भाजी भाकरी खाऊन मस्त बेबीताई आम्ही मस्त हसून खेळून गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळून एक वेगळं म्हणजे जरा वाटलं, मस्त राहिलं. पण मला हा अंदाज नाही आला की माझ्या घरी काय चाललं, काय चित्र म्हणजे कोणत्या आता पेंट करत असतील कोणत्या चित्राला. जेव्हा दुसऱ्या दिवशी मग ते घरी आले, त्या दिवशी मग मी राहिले, 2 दिवस राहिले, तिथूनच कामाला गेले. तिसऱ्या दिवशी मी घरी आले. घरी आले तर मला तिने एवढं मारलं, केसाला पकडून पकडून मारलं, माझ्यावरती घासलेट ओतून पेटून द्या म्हणे हिला, कुठून आली तोंड काळं करून काय माहिती म्हणे, घासलेट ओतून हिला पेटून द्या म्हणले, असे काय पोरगी ठेवायच्या म्हणले. बापाला पण आमच्या असं, माझ्या वडिलाला असं तोंडात बोटं जाऊपर्यंत तिने बडबडायला लागली. तर मी घर सोडून आले तर ते दिसलं तुम्हाला, मी तर माझ्या नवऱ्याला सोडून आले ना, तर ही तर बघा 2-2 रात्र बाहेर जाऊन राहून आली. त्यांनी असं चित्र उभं केलं. मग त्यांचं ऐकून माझ्या वडिलांनी पण मला मारलं, हात उचलला माझ्यावरती, भावाने पण मारलं. त्या दिवशी मला सगळ्यांनी मारलं, खूप मारलं. कुठे गेली होती, कुठं गेली होती, कुठं गेली, आजूबाजूला. आता तिथे काय म्हणतात, चाळ नावाची वासरट वस्ती, अख्खे गल्ली जमा झाली, कुठे गेली होती, कुठे गेली होती म्हणून.
एवढे म्हणजे काही जो तो यायचं, दुसऱ्या दिवशी बाथरूम कसे बाहेर असायचे ना, बाथरूमला गेलं तर जो तो मला बायका विचारायचा, काय गं, काय कुठे गेली होती 2 दिवस, काय गं कुठे गेली होती 2 दिवस? का नाही त्या मावशीच्या घरी होते. कोणत्या मावशीच्या घरी? असं कोण जातं का? आता आम्हाला कसं माहिती आहे, तुझी बहीण तर बोलते कोण कुठेतरी गेली होती, कुठेतरी गेली होती, म्हणजे असं विचारायचे. कारण बायकांच्या बायकांना पण कसं चौकशा कमी नसतात ना, ते विचारायच्या म्हणजे अशा कुठे गेली होती, कुठे गेली होती. तो दिवस मग त्याच्यानंतर मग काही नाही म्हणे, लग्न करून टाका, भेटेल तो पोराबरोबर. मग झालं, माझ्या याच्या गेली होती म्हणजे गेली होती ह्या माझ्यावरती टप्पा लागला. पण तो वरचा जाणतो आहे आणि माझं मन जाणतं आहे की मी कुठे गेले होते आणि कसे गेले होते, काय केलं होतं, हे त्यांना सांगूनही पटलं नाही. फक्त त्या वरच्याला माहिती आहे आणि माझ्या मनाला माहिती आहे की मी कुठे होते आणि काय होते. ते झालं आणि मग लग्नाला माझा मुलगा तयार शोधायला लागले. गल्लीमध्येच एक होती मंगल म्हणून, तिला दुसऱ्यावरती दिली होती कर्जतला. दुसरं लग्न तिचं कर्जतला केलं होतं. पहिलं तिने पण पहिलं काय काय सोडून आली होती, काय झालं होतं माहिती नाही. पण मग तिने सांगितलं की माझ्या इथे एक खानोळी पोरगा आहे, चांगला पोरगा आहे, माथाडी कामगार आहे, 2000 रुपये पगार आहे त्याला, चांगला पोरगा आहे म्हणे ते, आणि त्याला द्या, त्याला पण लग्न करायचं आहे, त्याला द्या म्हणे, मी सांगते त्याला, विचारते म्हणे. मग काय बहिणीने तेच धरलं. मग सारखं मग तेव्हा काय फोन वगैरे कोणाकडे नसायचे, म्हणजे असं काहीच नसायचं. तर मग ती यायची तेव्हा मग तिची वाट बघून मग तिच्या भावाला सांगायची, निरोप द्यायचे, तिला विचारा काय बोललं ते पोरगं, काय बोलले. मोठ्या बहिणीची एवढी उतळी बावळी झाली माझ्या लग्नाला की बस रे बस. मग ते पोरगा बघितलं, हे लोकं गेले, बघितलं ना घर आहे ना काय आहे, फक्त 2000 रुपये पगार होता, माथाडी कामगार होता, त्याचं घर नव्हतं स्वतःचं. आणि तो मेन म्हणजे तो कोणत्या गावचा होता हे पण माहिती नव्हतं. मला तर वाटतं कोणत्या जातीचा होता हे पण बहुतेक माझ्या आईवडिलांना पण माहिती नव्हतं. सत्य परिस्थिती म्हणजे ही होती की तो कोणत्या जातीचा होता हे पण माझ्या आईवडिलांना पण माहिती नसेल किंवा कोणालाच माहिती नसेल. आणि यांनी काही जाऊन बघितलं वगैरे त्या मंगलच्या घरीच, तिच्या इथेच खानोळी खायचा ना तो. मग ठरवलं लग्न. मग काय 15 दिवसा महिन्याच्या आतमध्ये लग्न ठरवलं चांगलं हे. आणि माझ्या भावाने बघितलं तर भाऊ बोलला, अरे केवढा मोठा मुलगा आहे म्हणे तो, त्याच्या डोळ्यात पण एक फूल पडलेलं आहे म्हणे, त्याला ते काय म्हणतात ना ते मोतीबिंदू झालेला त्याला वाटतं, ते असं पांढरं पांढरं होतं त्याच्या डोळ्यामध्ये. मला तर बघायलाच नाही भेटला, फोटो पण नाही काय नाही. तुला काय बघायचं बघायचं जरी म्हटलं तर मग म्हणेन की तुला काय बघायचं आहे म्हणे, तू तर आलीस ना तोंड काळा करून, आता देऊ त्या पोराबरोबर लग्न करायचं आणि गपचूप निघून जायचं इथून, काही वाजा गाजा न करता. असे म्हणजे परिस्थिती झाली त्यावेळेला. आणि कोण बोलेल की मुलाला तेव्हा काय असे फोटो वगैरे कोण काढते आणि कोण कोणाला देते. आईबापा जाऊन बघून आले, भावाने बघितला, भावाने इन्कार केला, अरे बघू दुसरा, एवढी काय तुमची घाई लागली. ती बोलते ना त्या मावशीकडे गेली होती, आपण जाऊन विचारून, आणि त्या मावशीकडे जाऊन विचारून पण आले नंतर माझी आई, बहीण, भाऊ, माझे वडील. त्या ती मावशी बोलली की माझ्याकडेच होती ती, घाबरली होती खूप. म्हणजे तिला काय तिच्या बहिणीने तुम्ही लोकांनी एवढं मारता रोज, बिचारी म्हणे डबा तिला जेवायला पण नसतं, आम्हीच देतो तिला घास तुकडा थोडा थोडा सगळ्याजण मिळून, तेव्हा ती खाते, एवढं पण नाही तुम्ही तुमचंच पोटचं आहे ना ते. तिने बरंच समजायचं, पण बहिणीचं डोकं कसं, आईबापांनी घेतलं ऐकून बरोबर, पण तिचं डोकं कसं विरोध, शातीर दिमागची, खूप शातीर दिमागची होती ती. तिला फक्त घरातून काढून द्यायचं, एक एक घरातलं खपले ना तर म्हणजे तिला राहायला मोकळं ना, तिला मोकळं रान पाहिजे होतं घरामधले. आणि तिने काय ती वडिलांना पटलं, वडिलांना पण भावाला पण, पण तिला नाही. तिने परत त्या आईच्या कान भरवायचं चालू केलं, कान भरवायचं चालू केलं तर नंतर मग ते लग्नाचं ठरलं, नाही नाही आता तिथं सांगून आले, नाही नाही आता तिचं लग्नच करून जावं, लहान आहे म्हणे अजून कुठं तिला जरा मोठी होऊ द्या म्हणे, तिला काय कळतं लेकराला, असं तसं बोलायची, जरा होऊन द्या अजून 1-2 वर्षानंतर करा, तसं काही नाही म्हणे, चांगली पोरगी म्हणे ती, असं तसं रडते इथं येऊन ती, तुम्ही लोकं तिला मारता बोलता शिव्या वगैरे देता, ती सांगत असते आम्हाला सगळं, असं म्हणजे बोलले. तर पण ते घरी आल्याच्यानंतर तिचं वेगळंच, तिथं ती मावशी असं काय बोलली, हे सगळं बोलली वाटतं. घरी आल्यावर म्हणते हो घरातल्या चुगल्या लोकांना सांगते, बाहेरपर्यंत जाते, सगळ्या दुनियामध्ये घरातल्या चुगल्या सांगितल्या, हे झालं ते झालं, असं म्हणजे तिने म्हणजे तिला फक्त मुद्दे पाहिजे असायचे की मी काय चुकी करते आणि माझं काय काय माहिती तिचं काय कोणता हा प्रकार. अरे एवढं कोणाला टॉर्चर करणं हे कोणता, हे पाठीला पाठ देऊन आलेलो होत ना आपण, आपण बहिणी बहिणी आहेत, एकाच आईच्या एकाच बापाच्या पाठीला पाठी देऊन आलेलो आहेत ना. हां, पण एवढा विरोध आणि एवढ्या नफरत कशाबद्दल? काय मी तुझं वाईट केलं? तिचं मी काय वाईट केलंच नव्हतं ना. तिचं लग्न होऊन तिच्यापेक्षा मी 6 वर्षांनी लहान आहे, मग मी काय तिचं वाईट करणार आहे? अय्यो, काहीच गुन्हाच नव्हता माझा. काय मी प्रत्येक वेळेला अशा गुन्हे काय म्हणतात ना, अशा गुन्ह्याची सजा भोगली आहे ना की तो गुन्हा मी कधी केलाच नव्हता, तरी पण मी सजाची हकदार नेहमीप्रमाणे असायची, कारण तो गुन्हा मी कधी केलाच नाही, तरी पण मला सजा तीच मिळायची. मग तो मुलगा बघितला, मुलगा बघून मग ते झालं, माझ्या भावाने पण नकार दिला, तरी पण नाही ऐकलं. मग ते ठरवलं वगैरे काय झालं आणि डायरेक्ट लग्न.
लग्न हे करून तर आमच्याच गल्लीमध्ये ना लताताई म्हणून होती. लता आम्ही म्हणजे कसं पूर्वी कसं असायचं की कोणी पण असेल ना आमच्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना मामा आणि मामीच बोलायचं. तर ती माझ्याबरोबरीचीच होती ना, तिला मुली होत्या दोन. ती तिथे नवीनच आली होती भाडोत्री म्हणून राहायला. तर तिची म्हणजे मी तिला येतं जातं, काय गं तुला आज पण मारलं गं? कोणी मारलं? तुझ्या बहिणीने मारलं? तुला काल पण मारलेलं ना गं? अशी म्हणजे ती मालवणी होती. म्हणजे ती म्हणजे तिला दया यायची माझी, म्हणजे ती येता जाताना बोलायची माझ्याशी, जाऊ दे कर लग्न, लग्न तू इथे एवढा त्रास काढला ना, तुझं लग्न झाल्यावरती ना तुला चांगलं होईल तुझं, काय टेन्शन परत येऊच नको यांच्या दारामध्ये, तोंडच दाखवू नको यांना, बघतो तुझं खूप चांगलं होईल, खूप चांगलं होईल, कर तू. हां बोला तर लोक करून देतात ना तुझं लग्न म्हणे, जा करून लग्न करून तुझं, तुला चांगलं घर भेटेल म्हणे, चांगलं होईल तुझं आयुष्याचं कर्ज. मग मग विचार करायला लागले की हां हे पण खरं आहे ना, हां ठीक आहे जाऊ दे, मी लग्न करून जाईल, मग मी परत इकडं कधीच नाही येणार आहे यांच्याकडे, मी बोलणारच नाही कोणाशी, मी हिच्याशी तर बिलकुलच बोलणार नाही, मी इकडे येणारच नाही, मी कोणाशीच नाही संबंध ठेवणार. म्हणजे असं म्हणजे मी हे झालं तर मग त्याच्यामुळं मला लग्नाचं पण एवढं काय अवघड वाटलंच नाही. आणि लग्न जेव्हा करायची वेळ आली तेव्हा माझ्या 15-16 वयाची होते तेव्हा मी लग्न करूपर्यंत, म्हणजे जेव्हा हे सगळा प्रवासातून पुढे पुढे सरकता सरकता तेव्हा मी 16 वर्ष झाली होती. 16 वर्षामध्ये माझं लग्न लावून टाकलं. जेव्हा ते आले अक्षरशः त्या पोराच्या साईडचे ना मुलाकडचे 6 ते 7च लोक आले होते, ते पण त्याच्यातले सगळे माथाडी कामगार होते, 5-6 जण. आणि एका तो नवरा मुलगा आणि जी आमच्या गल्लीमध्ये राहत होती तिचा भाऊ, ती तिकडे कर्जतला राहत होती, ते दोघं नवरा बायको, म्हणजे असे 6-7 जण झाले होते. लग्न वगैरे झालं, सगळं झालं. आणि तिथून लग्नाच्या तिथून जे पण लग्न झालं, पण मला हे माहिती नव्हतं की माझ्या पोचायच्या आधीच माझी बदनसिबी तिथे पोचली होती, हे मला माहिती नव्हतं. मी नवऱ्याच्या घरी पोचायच्या आधीच माझी बदनसिबी तिथे पोचली होती.